कानाची सगळ्यात जास्त चिडचिड या गोष्टीमुळे होते. सकाळी सकाळी मस्त आत्यांनी कानाला कोवळं ऊन देण्यासाठी बाहेर आणलं होतं, तर म्हटलं चला मी तिथेच कानाला औषध देऊन घेते. आज थोडं जास्त आभाळ पण होतं, एवढं तर जास्त ऊन नव्हतं. नंतर मग कानाला घरात आणला आणि कानाचे पप्पा कानासोबत मस्त धिंगाणा घालत होते. कानाला त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करायला खूप आवडतं. आणि आता कानाचा न आवडता विषय सुरू होणार आहे, ती म्हणजे आंघोळ. कानाची मालिश केली आणि त्याला बाथरूममध्ये नेलं. आंघोळीच्या वेळेस काना इतका नाटकं करतो की बस, त्याला असं वाटतं की यांनी मला आंघोळ न घालता डायरेक्ट झोपी लावून दिलं पाहिजे. 2-4 तासाच्या झोपेनंतर काना उठला आणि काकीने त्याचा छानपैकी मेकअप केला. त्यानंतर थोडा खेळल्यानंतर मी परत कानाला झोपी लावून दिलं, कारण आता आम्हाला काम करायचं होतं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण करायची होती. तर त्याआधी मी मस्त फ्रेश झाले, केस वगैरे विंचरले आणि संध्याकाळचे घरं झाडून घेतले. घरं झाडल्यानंतर मग मी पीठ मळायला घेतलं. म्हटलं श्रुतीची भाजीची तयारी होईस तर माझं पीठ पण मळून होईल. आणि आज आम्हाला बनवायचं होतं डांगर. श्रुती डांगर बनवणार होती आणि मी पोळ्या करणार होते. तर माझ्या पोळ्या होईपर्यंत काना पण उठून गेला होता. मग त्याला फीड केला आणि तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत जेवण पण करून घेतले. असा होता आजचा दिवस. बाय.